नमस्कार, माझं नाव दिपक ठोंबरे. मी यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे की माझ्यासोबत एक मोठी फसवणूक झालेली आहे इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या नावाखाली आणि जो म्युझिक कन्सर्ट जो होता योयो हनी सिंग यांच्या म्युझिक शोच्या नावाखाली माझी फसवणूक झालेली आहे. आता याच्यामध्ये असं झालेलं आहे की जे मी पैसे त्या ठिकाणी लावले होते त्याला तो एप्रिल 2023मध्ये आपण तो शो होता आणि त्या अगोदर मार्च 2023मध्ये आपण पैसे दिले होते, तर ते आत्तापर्यंत मला भेटलेले नाही आहेत. हे रोज उडाउडीचे उत्तर ऑर्गनायझर विवेक रमन देतोय की आज देतो, उद्या देतो, पण आत्तापर्यंत मला एक रुपया त्याचा भेटलेला नाही आहे. आणि हे जे पैसे आहेत ते मी लोन काढून दिले होते आणि तो EMI मी आणखी सर्व करतोय. तर याच्यामध्ये झालं असं की जे शिक्षक आहेत, विवेक रवी रमन हा ऑर्गनायझर होता आणि त्यांचे जे शिक्षक आहेत ते माझे मागच्या 10-15 वर्षापासून ओळखीचे आहेत. त्या ओळखीच्या संधीचा फायदा करून विवेक रमननी चांगला मला फसवला. त्याच्यामध्ये जे शिक्षक होते त्यांनी मला बऱ्याच वेळा त्या शोविषयी माहिती दिली, म्युझिक कन्सर्टविषयी, की याच्यामध्ये आपण जर काय पैसे लावले त्याच्यामध्ये परतावा आपल्याला भरपूर भेटणार आहे. म्हणजे 5 ते 6 कोटीचा त्या ठिकाणी परतावा आहे. आपण जर याच्यामध्ये तुम्ही जेवढे पैसे लावाल त्याचे डबल तुम्हाला किंवा 1.5 टाइम्स तुम्हाला रिटर्न्स भेटतील. मग मी विचार केला बाबा आपल्यावर काही लोन आहे 25-30 लाखाचं, यांना पैसे दिल्याच्या नंतर जे काय वरतून आपल्याला प्रॉफिट त्या ठिकाणी येणार आहे हे लोन खतम होईल आणि याचे जे पैसे जे बँकेकडून मी काढले ते आपण नील करून टाकू. पण तसंच झालं नाही, परंतु जे माझ्यावर 30 लाख होते ते ऑलरेडी आणि ह्यांना जे दिले 63 लॅक्स ते असं 95 लॅक्सचं कर्ज आज माझ्यावरती त्या शोमुळे झालेलं आहे. तर याच्यामध्ये त्याला मी जे गिरीश चव्हाण आहे ते मला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले. ऑर्गनायझर गिरीश जो विवेक रविरमन हा आहे, त्याच्या कंपनीचं नाव आहे फेस्टिविना म्युझिक फेस्टिवल. त्याचं ऑफिस नेरूळ हवे सेंचुरियन मॉल या ठिकाणी ऑफिस होतं त्यावेळेस. हे त्या ठिकाणी मला घेऊन गेले आणि त्यामध्ये शोविषयी त्यांनी माहिती दिली. मी त्याला विचारलं वा कधी शो आहे, काय आहे, तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं जे सुप्रसिद्ध सिंगर योयो हनी सिंग यांच्या नावाचं मला सगळे लिफलेट वगैरे दाखवले. ऑनलाईन बुक माय शो जी कंपनी आहे ही आज सगळ्या मोठमोठे इव्हेंट्स, मूव्हीज त्यांचं तिकिटिंग करते.
तर तो त्यांनी आम्हाला ऑनलाईन दाखवून, मला ऑनलाईन दाखवून त्यांनी विश्वास संपादन केला. त्याच्यानंतर त्याने तिसरा पॉईंट मला दाखवला जो विश्वास संपादन करण्यासाठी की जी शो होणार आहे त्यासाठी ग्राउंड लागतं. म्हणजे ते मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये आज BKC खूप मोठा बिझनेस हब आहे, त्या ठिकाणचं ग्राउंड त्याला अलॉट झालं होतं. MMRDA ह्या यांच्या अखत्यारीत ते ग्राउंड येतं, त्यांनी त्याला अलॉट केलं होतं. त्याचे जे डॉक्युमेंट मी बघितले, बाबा याचं खरंच याला ग्राउंड अलॉट झालं. त्या डॉक्युमेंटच्या आधारावर त्याने विश्वास संपादन केला आणि पैसे घेतले. आणि ते पैसे ते त्यांनी घेतले. तो बोलला की काही दिवसांनी तुम्हाला एवढे एवढे पैसे 1 कोटी रिटर्न्स भेटतील आणि जोपर्यंत रिटर्न्स भेटणार नाही तोपर्यंत तुमचा बँकेचा जो तुम्ही लोन काढून पैसे देताय तो EMI ही तोच भरणार. परंतु नंतर त्याला मी विचारलं, आता तू एवढे रिटर्न्स देणार आहे तर तू रिटर्न्स बाबा कसं काय देणार आहे, तुझ्याकडं म्हणजे एवढे बुकिंग्स आहेत का? तर तो काय करायचा, ते बुक माय शोने त्याला ॲक्सेस दिलं होतं, तिकिटिंग्स किती झाली ते चेक करायसाठी. तर त्याला आम्ही विचारायचो किती तिकिटिंग तुझं बुकिंग्स किती झालं. तर तो आम्हाला प्रत्येक वेळेस जसा जसा शो जवळ येत जाईल तसा तो कधी 2 कोटी, मग नंतर 3, असं 5-6 कोटीचं त्यानं प्रॉफिट चार्ट आम्हाला दाखवला बुकिंगचा. त्या आधारावर त्याला पैसे देत गेलो. त्याला बोललो आता माझ्याकडे नाही, आता माझ्याकडे सगळं संपले. नाही बोला आता आपल्याला द्यावं लागतील, नाही तर मग व्हेंडर्स लोकांना पेमेंट जर केलं नाही तर हा जो शो आहे हा बुक माय शो हँडओव्हर करेल आणि ते जे प्रॉफिट जे जमा झालेले बुकिंग्स ते लोक ते घेतील आणि आपल्या जे नुकसान. असं तो ब्लॅकमेल करायचा प्रत्येक शिक्षकाच्या. आणि त्यानंतर मग शोच्या दिवशी तो कळाला आम्हाला की तो शोच चालू होईना. मग आता ह्याने आम्हाला स्किप केलेल्या बऱ्याचशा गोष्टी, तो त्या ठिकाणी आम्हाला बोलावलं पण नव्हतं. पण आता आम्ही एवढा पैसा लावला, आम्हाला त्यातलं नॉलेज नव्हतं मला, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. तर तिथे असं आढळून आलं की जे व्हेंडर्स आहेत ते शोच चालू करत नव्हते. मग तो शो का चालू करत नाही ते त्यांना त्या ठिकाणी विचारलं असं ते बोलले की आम्हाला पेमेंटच नाही मिळालं. ते बोलले पेमेंट, आम्ही बोललो आम्ही तर याला पेमेंट दिलेलं आहे, मग आता तुम्ही शो का नाही चालू? बोलला तुम्ही जरी दिलं असं तर आम्हाला दिलेलं नाही. म्हणजे त्या ठिकाणी असं उघड झालं की याने जाणून बुजून आम्हाला फसवलं, पैसा जमा केला आणि नंतर बुक माय शोवरती हा त्यांच्यावरती बोलतो तुम्ही बघा काय करायचं ते. मग नंतर पुढे जाऊन आम्ही त्या एक एजन्सीवाला अभिषेक म्हणून त्याला रिक्वेस्ट केली की बाबा आता यांचा शो चालू करत नाही, आमचे पैसे तर अडकले, बुकिंग तर झालेली आहे, तर या ठिकाणी आता कसं करायचं, आता हे जी बुकिंग झाली याच्यामधूनच तुम्ही जे काही व्हेंडरचे पैसे आहेत ते तुम्ही घ्या आणि शो कंटिन्यू करा. मग त्याने त्या ठिकाणी लाईव्ह बुकिंग चेक केली, हा तर त्या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलं की बुकिंग 5-6 कोटी न होता फक्त 49 लॅक्स झालेली, त्याच्यातले यांना ॲडव्हान्स बुकिंगमधून पैसे काढले होते. तर त्या ठिकाणी नंतर आम्हाला निदर्शन झालं, आमच्यासोबत फसवणूक झाली खूप मोठी. नंतर याला ते हनी सिंग यांनी हॉटेलमध्ये बोलावला, त्यांचे काय बोलणे झाले आणि तो शो जो 3 वाजता होता तो 10-15 मिनिटासाठी 9:30 वाजता रात्री हनी सिंग यांना जे काही यांनी पेमेंट केलं असणार आहे आर्टिस्टचं, त्यासाठी त्यांनी काही केलं आणि त्यामध्ये आमची खूप मोठी फसवणूक झाली. त्यानंतर मी विवेकला विचारलं, आता हे पैसे काय, त्याने मला कॉन्फिडन्स दिला की तुमचं जे काही नुकसान झालं सगळं तुम्हाला एक 11 मेपर्यंत भेटून जाईल, असं तो बोलला आणि वेळ मारून नेली. नंतर मी ॲज अ कंप्लेंट म्हणून बुक माय शो ते मधले जे एजन्सीज आहेत ते आणि MMRDAला नोटीस पाठवली. त्यानंतर हनी सिंग यांनाही मेल टाकला, मेलच्या थ्रू सगळं स्टोरी सांगितली त्यांना, पण त्यांचा काही रिप्लाय मला आलेला नाही. त्यावेळेस असं झालं की मी त्याच्याकडून चेक्स घेतले होते ॲज अ सिक्युरिटी, तो देत नव्हता आणि काही डॉक्युमेंटेशन पण करायला तयार नव्हता, पण त्याला बळच तो बिझी दाखवायचा, मी बिझी आहे, माझं आता हे एवढं स्टेज बनवायचं, तुम्ही जास्त मला जरा वेळ द्या, तो वेळ मारून न्यायचा. परंतु मी त्याला त्याच्या पाठीच लागलो, तुला नंतर पुढे पैसे पाहिजे असेल तर मला तुझी सिक्युरिटी काहीतरी लागेल. मग ते चेक्स मला दिले होते. त्यानंतर मी त्याला पैशाबद्दल बोलत राहिलो, त्याच्या मागे लागलो, बाबा आता EMI तर भरायचा आहे, तर EMI तरी भर. नंतर मग त्याने मला चेक्स टाकायला सांगितले. ते चेक्सही 30 लाखाचे चेक्स मी टाकले. त्याने मला 1 कोटीचे चेक्स दिले होते, आणखी ते चेक्स आहेत माझ्याकडे. तर ते त्याच्यापैकी 30 लाखाचे चेक्स मी खारघर येथील ICICI बँकमध्ये डिपॉझिट केले, ते बाउन्स झाले. त्यावरती 138चे जो ॲक्ट आहे त्यावर पनवेल कोर्टामध्ये तो केस चालू आहे, आणखी चालूच आहे. हे मी केली. त्यानंतर ती फसवणूक झालेली आहे तेव्हाच मी लगेच नेक्स्ट मंथमध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये कंप्लेंट दाखल केली याच्या खिलाफ. नेरूळला त्याचं ऑफिस होतं त्या ठिकाणी. तर त्याच्यामध्ये मला पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं लेटरच्याद्वारे की बाबा तुमची अशी जी कंप्लेंट आहे, तुमचं काय म्हणणं आहे सांगा. तर मी त्यांना सविस्तर सगळी कंप्लेंट केली, सगळं त्यांनी माझ्या डॉक्युमेंट सगळं घेतलेलं आहे आणि त्यांना तक्रार मी दाखल केलेली आहे की फेब्रुवारी 2024मध्ये त्यांनी घेतली होती तक्रार. त्याच्यानंतर त्यांचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे डॉक्युमेंटेशनवरती व कसं काय झालं त्याच्या डॉक्युमेंटेशन किंवा ते ट्रान्झॅक्शन झाले ते डिटेल्स त्यांनी माझ्याकडून घेतले आणि ते बोलतात की लवकरात लवकर याच्यावरती आपण FIR दाखल करू. तर माझं त्यांना एकच म्हणणं आहे की आता याला भरपूर दिवस झाले, आपण जेवढा जास्त वेळ या अशा फ्रॉड लोकांना देऊ ते आणखी दुसऱ्यांना फसवणार, त्यापेक्षा ते लवकरात लवकर इन्क्वायरी करा. आणि याच्यामध्ये ज्या लोकांची चुकी आहे, जसे की हनी सिंग टीम आहे, MMRDA ground यांनी का त्याला देण्यात आलं, त्यांना मी नोटीसही पाठवली होती का त्याला डिपॉझिट देऊ नका तुम्ही जोपर्यंत आमचं मॅटर हे होत नाही, तरी त्यांनी त्यांना पैसे देऊन टाकले. बुक माय शो अशी परमिशन ह्या ऑर्गनायझरला कसलाही बेस नाही आहे, याचं एज किती आहे ते तुम्ही चेक करायला पाहिजे, त्यांनी आत्तापर्यंत किती शो केले, ते सक्सेस झाले का ते चेक करायला पाहिजे. त्या ठिकाणी पूर्ण मिसमॅनेजमेंट होतं, त्यांनी जाणून बुजून आम्हाला फसल पैसे जमा केले आणि त्या पैशाचं काय केलं तो सांगतही नाही. नुसता बोलतो की याच्यामध्ये पैसा लावला, मग पैसा लावला तर शो का नाही झाला, ते सगळं खोटे सांगतोय. आणि बुक माय शोने कुठलंही तुम्ही एवढं तुमचा आज एवढी मोठी कंपनी, आज तुमच्या नावामुळे आम्ही त्या ठिकाणी पैसे लावले, तर तुम्ही हे शो जेव्हा तुम्ही तुमच्या ऑनलाईन वेबसाईटवर लाईव्ह दाखवता तर तुम्ही त्याचे खातरजमा करायला पाहिजे की कोण व्हेंडर्स आहे, ज्यांनी आतापर्यंत किती शो केले, त्याचे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्याकडे आहे का प्रॉपर, सगळं चेक करून करायला पाहिजे. तर मला माझं पोलिसांना विनंती आहे की ह्यांची तुम्ही चौकशी करा आणि मला याच्यामध्ये न्याय मिळून द्या. जो माझे आर्थिक नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये असं होऊ नये, तर त्याबद्दल मला न्याय मिळून द्या, असे माझं एकच म्हणणं नवी मुंबई पोलिसांकडे आहे.